नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवणार आहे मस्त असे कुरकुरीत कोथिंबीरची भजी, एकदम झटपट. त्यासाठी अशा प्रकारे मी कोथिंबीर निवडून घेतलेली आहे. यामधल्या पूर्ण मोठ्या मोठ्या काड्या ह्या निवडून घेतलेल्या आहेत. आता ही कोथिंबीर स्वच्छ धुवून अशा प्रकारे मीडियम साईजमध्ये कापून घेत आहे. पहा, ह्या कोथिंबीर भज्यासाठी जास्त बारीक कोथिंबीर कापून घेण्याची गरज नाही. अशी मीडियम साईजमध्ये ही कोथिंबीर छान अशी कापून घ्यायची. त्यानंतर एक असा कांदा मी मोठ्या स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. आता पूर्ण कोथिंबीर कापून घेतलेली एका बाउलमध्ये घेतलेली आहे. यासाठी आता एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाचे पीठ, एक चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, थोडीशी जिरे, थोडासा ओवा आणि थोडासा बेक सोडा अशा प्रकारे घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ. सर्वात शेवटी पाणी टाकून छान असं मिक्स करून घेऊन हे पीठ असं मळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे जास्त पातळही नाही आणि जास्त घटही नाही असं हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. आता गरम तेलामध्ये मीडियम गॅसवर छान असे भजी तळून घेत आहे. अशा प्रकारे छोटे छोटे भजी तळून घेत आहे. पहा, मस्त असे खालच्या साईडनी लाल कलर आल्यानंतर हे पलटून घेऊन मस्त दोन्ही साईडनी व्यवस्थित असे हे तळून घेत आहे. पहा, मस्त असे कोथिंबीर भज्यांना कलर आलेला आहे. अशा प्रकारे मीडियम गॅसवर हे छान असे कुरकुरीत भजी तळून घेत आहे. पहा, मस्त असा कलर आलेला आहे. आता हे तळून झालेले आहे. छान असे मी काढून घेत आहे. याच प्रकारे अजून दुसरे भजी तेलामध्ये सोडून तळून घेत आहे. अशा प्रकारे भजी मी सोडून घेतलेले आहेत. आता छान तळून खालची साईडनी थोडेसे भाज क तळल्यानंतर पलटी करून छान असे तळून घेत आहे. हे भजी खूप टेस्टी लागतात आणि कांदा भजीपेक्षाही हे भजी छान कुरकुरीत होतात. मस्त अशी भजी हे तळून होत आहेत. नक्की एकदा तुम्ही बनवून पहा. पहा, मस्त असे हे झालेले आहेत. दोन्ही साईडनी छान असे तळून घेतल्यानंतर आता हे भजी छान असे तळून झालेले आहेत. आता मी पूर्ण भजी काढून घेत आहे. हे भजी तुमच्या आवडीनुसार टोमॅटो केचप किंवा शेजवान चटणीसोबत तुम्ही सर्व करू शकता. पहा, मस्त असे कुरकुरीत अशी भजी तयार झालेले आहेत. अगदी झटपट, जास्त वेळही नाही लागत आणि हे भजी जास्त ऑइली होत नाहीत. पहा, मस्त अशी भजी तयार झालेले आहेत. छान याला क्रिस्पीपणा आलेला आहे. अशा प्रकारे मी एका डिशमध्ये सर्व करत आहे. इथे मी शेजवानची चटणी घेतलेली आहे, त्यासोबत हे भजी सर्व करत आहे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल शेअर करा. मस्त असे भजी तयार आहेत. Thanks for watching. Video पाहिल्याबद्दल धन्यवाद.